Everyone, welcome back to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? <laughs> I hope सगळेजण खूप छान, मस्त, मजेत असाल. तर आज आहे फ्रायडे आणि आजची तारीख आहे 6 सप्टेंबर. तर उद्या आहे यश आणि एंजलचा बर्थडे. तर ब्लॉग आपण स्टार्ट करतोय. संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि जसं यशला प्रॉमिस केलेलं की त्याच्यासाठी ड्रेस जो आहे तो त्याच्या आजीने आणला होता. हा इथे ड्रेस आहे राज कलेक्शन नेरुलमधनं. तर तोच आपल्याला एक्सचेंज करायला जायचं आहे. तर जाऊयात. पाऊस पण चालू आहे. मी तुम्हाला ड्रेस दाखवते यशचा, पण यशला ना कलर वगैरे नाही आवडला आहे. एक मिनिट हा, बॅगेतनं निघत नाही आहे. <laughs> काढ ना. एक मिनिट, यशच दाखवेल तुम्हाला ड्रेस. आणि एंजल नाही येते, ती खेळतीये, कारण ती बिझी खेळणार. ही पॅन्ट आहे, पण त्याला अशी नको यशला. तो बोलतोय त्याला ब्लॅक कलरची कुठली पॉकेटवाली का कुठली घ्यायची आहे, तर ही नको आहे त्याला. तर ह्याच प्राईज रेंजमध्ये त्याच्या आजीनं सांगितलं आहे की दुसरं त्याला जे आवडेल ते घेऊन द्या. तर जाणार आहे आपण आता आणि बघूयात. मटेरियल वगैरे दिलं आहे आणि काय झालं? हां, काय बोलताय काका यश? तर आम्ही मटेरियल वगैरे दिलं आणि आता आम्ही चाललो आहे यशचा ड्रेस चेंज करायला. थँकफुल की पाऊस आत्ता नाही येते, कारण आज नुसता पाऊस ये जा ये जा करतोय. आणि गाडी कशी चालली ही बाजू बघा फ्रेंड्स, किती भरलं आहे.
आपको कैसा चाहिए?
ब्लैक ब्लैक में पैंट दिखाई है और फुल स्लीव्स का शर्ट दिखाई है.
साइज देखो जरा एक बार. दो मीटर भी है. नहीं, साइज देख लो, दूसरा देखता हूँ. ब्लैक में पैंट चाहिए नहीं? जीन्स में दे दो.
कशी पॉकेट पॉकेटवाली? प्लेन. हा बघ. हो तेरी.
चलेगा?
बोलतो.
मस्त है एकदम.
खुश हो जाओ.
एकदम मन में लड्डू फूटा. हाँ, फूटने मत देना लड्डू को.
जा, घालून बघतो का? हं? ठीक आहे, त्याचं झाल्यावर बघ.
मारून बरं का तुला पहिलं सांगतो.
यश पासवर्ड नाही बघायचा असा. तर आम्ही वडापाव खाल्लो ना. यश काय खातो? भजी पाव. आणि ड्रेस चेंज केला आम्ही. गर्दी आहे फ्रेंड्स पेट्रोल पंपावर.
आम्ही नेरूलला जो वडापाव खाल्ला ना, तो मस्त होता हा ना. आणि आता पेट्रोलसाठी अजून दोन नंबर आहे, मागचा नंबर आहे. थांब एक मिनिट हा. बसले सर. तो काय बोलला तुला?
बोला हा का, मतलब मैं भाई माझा नंबर होतो.
हा पहिले तूच होता. यश पण तेच बोलला. आणि मागं नाही का त्या माणसाचं आणि त्याचं पण किती हे झालं बघितलं का? दोन लाईनी करतात.
बघितलं.
यश चाची रिॲक्शन बघूया.
हे इथं तिथे फुगे वगैरे घेतले.
उद्या सकाळी.
या या या.
त्याला आवडले पण तो ना आईला नाही, आईला आवडताय का?
40 होतं.
नको ना.
काकी तुमच्याशी बोलणार.
आमच्या घरी आलं, यशने ट्राय केलं, शर्ट छान दिसतं. आणि ही मुलगी ना आमच्याकडं बघून पण नव्हती बघत.
घरी आहे.
तर हा ना यश, म्हणून आता नेक्स्ट टाइम पासून मी आणि यशच जाणार, कारण ही नाही आमच्यात राहिली आता, आमची नाही दुसऱ्याची राहिली.
हा, अहो गाडीवर होतो मी, आत्ता पोचलो घरी.
सांगू दे, सांगू दे, सांगू दे.
हा.
मला कुठेच नाही नेत.
हॅलो, एक मिनिट थांब ना, फोन बोलतो ना.
नाही
हॅलो, नेरूलला गेलो होतो माल द्यायला. हो, टू व्हीलर.
अरे ही बघितलं, खाली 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 आपल्याशी कशी करत
अगं बाई.
मॅडम होतो, मी होतो आणि तो पोऱ्या होता.
होती, एकदम अशी गेली.
एक त्याला कपडे पण घ्यायचे, त्याचा उद्या बड्डे आहे ना म्हणून.
हो गेली.
घे अरे.
कट्टी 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 कट्टी.
हा, मी काय बोलतो, तुम्ही एंजलची नाही आहे.
घेणार नाही आणि उद्या आम्ही.
फरसान दिलाय, फरसान.
याच्या आजीने दिलेलं आहे.
आज आहे नेक्स्ट डे आणि आज आहे सॅटर्डे 7 सप्टेंबर. तर ॲक्च्युली कालचा व्लॉग जो आहे तो म्हटलं काल एंड करणार होती पण जमलंच नाही, कारण रात्री आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, असं झोपून घेतलं नंतर. तर काल जे आहे ते यशच्या आजीने टेस्ट वगैरे करायला दिलेलं, फरसाण चिवडा काय काय आणलं होतं ते, चिप्स वगैरे, कारण त्यांचा आज बर्थडे यश आणि एंजलचा, त्यामुळे. तर यशला ड्रेस चेंज करायचा होता, त्यासाठी नेरूलला गेलेलो मग, पण त्याला त्या बजेटमध्ये नाही आवडला, थोडासा एक्स्ट्रा बजेटमध्ये आवडला. तर आजीने सांगितलं होतं की नाही त्याच बजेटमध्ये घ्यायचा, पण मग आम्ही म्हटलं की जाऊ दे, त्याचा बर्थडे त्याला आवडला तर घेऊन देऊया आणि वरचा आम्ही पे करतो. सो त्याचं बर्थडे गिफ्ट पण झालं. आणि आता आज बिर्याणीची वगैरे ऑर्डर द्यायला जायची आहे आणि 2-3 कामं आहे ते पण करायचे आहेत. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, love you all.